परभणी शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीचे एका माथेफिरू इसमाने तोडफोड केल्याची घटना 10 डिसेंबर रोजी घडली आहे. संविधानाच्या प्रतिमेचे अवमान करणाऱ्या आरोपीची नार्को टेस्ट करण्यात येऊन या घटनेच्या पाठीमागे असणाऱ्यांचा शोध घेण्यात यावा, या प्रमुख मागणीसाठी 12 डिसेंबर रोजी बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना समतेचे निळे वादळ या संघटनेमार्फत निवेदन देण्यात आले. या घटनेचे संपूर्ण राज्यात तीव्र पडसाद उमटत असून 11 डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यात आंबेडकरी जनतेने बंदची हाक दिली होती. या बंद दरम्यान डॉक्टर आंबेडकर पुतळा परिसरात मोठा जमाव जमा झाला होता. या बंदला हिंसक वळण लागले असून त्यामुळे परभणी शहरामध्ये जमावबंदी लागू करण्यात आली आहे. शहरातील इंटरनेट सेवा बंद असून शहरात सध्या तणावपूर्ण परिस्थिती असल्याचे समजते. या प्रकरणातील मुख्य आरोपीस अटक केली असून त्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवले जाणार असल्याचे आश्वासन परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांनी दिले आहे. परंतु अटकेत असलेल्या आरोपीसह त्याच्या साथीदाराची नार्को टेस्ट करण्याची मागणी समतेचे निळे वादळ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अशांत वानखेडे यांनी बुलढाणा जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. सदर निवेदन देतेवेळी संघटनेचे पदाधिकारी व समाज बांधवांनी परभणी येथील घटनेचा निषेध करून आरोपींना कठोर शिक्षेसह त्यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
काल परवा परभणी येथे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचा एका गुन्हेगार माणसाने अपमान केला, अप्रतिष्ठा केली, नासधूस केली आणि मग जनक्षोभ होऊन परभणीमध्ये जे हाल अपेष्टा आपल्याला सहन कराव्या लागल्यात, ही बाब निंदनीय आहे. ही घटना घडवणारा जो माणूस आहे त्याला माथे फिरू म्हणून सोडून देणे हे काही बरोबर होणार नाही. तर त्याच्या पाठीमागे कोणाचा मास्टर माइंड आहे, कोण लोक आहेत त्याच्याकडून हे करवून घेणारे, याचा शोध घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या नावे आम्ही निवेदन सादर केलं आहे आणि निवेदनात आम्ही मागणी केली की त्या अपराध करणाऱ्या व्यक्तीची नार्को टेस्ट करावी, त्याच्या पाठीमागे असलेल्या मास्टरमाइंड लोकांचा शोध घ्यावा आणि सब्जेक्टिव्ह पनिशमेंट असते, उदाहरणात्मक शिक्षा, अशा उदाहरणात्मक शिक्षा झाल्या की मग असला प्रकार करण्यासाठी कोणी धजावणार नाही. ही एक न्यायव्यवस्थेची बाब समजल्या जाते. त्या गोष्टीचा या ठिकाणी वापर व्हावा, त्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शासन व्हावं. दलित वस्त्यांमध्ये जे कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे, निरपराध लोकांना जी पोलिसांची मारहाण आणि धरपकड सुरू आहे, ही तातडीनं थांबवली गेली पाहिजे आणि सदर प्रकरण हे फास्टॅग कोर्टात चालवण्यात आलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही माननीय जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेब यांच्या नावे या ठिकाणी सादर केला आहे.